नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सोशल मीडियाच्या माध्यमातून पीएम किसान महासन्मान निधी योजनेच्या एकूण 21व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली असं सोशल मीडियामध्ये चर्चा सुरू आहे. मित्रांनो, खरंच पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली का? झाली असेल तर पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख कोणती आहे, याचबरोबर हा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, याचबरोबर बरेच सारे शेतकरी पीएम किसान योजनेतून खरंच वगळले गेले आहेत का, या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, आपण पाहतोय पीएम किसानचा हप्ता येण्याकरिता शेतकऱ्यांना महत्वाची चार कामे राज्य व केंद्र सरकारने सांगितली, ते तर तुम्हाला माहितच. आता खरंच तारीख जाहीर झाली का, व्हिडिओच्या शेवटी पाहूयात, परंतु सुरुवातीला ह्या गोष्टी पाहणं महत्वाचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मित्रांनो, यामध्ये आपण पाहतोय त्यामध्ये पहिलं काम आहे शेतकऱ्यांना फार्मर आयडी काढायचा आहे. तुमच्याकडे सध्या जर फार्मर आयडी नसेल तर लवकरात लवकर जवळच्या सीएससी केंद्रावर जाऊन काढून घ्या. पण तुमच्याकडे जर फार्मर आयडी असेल तर तुम्हाला पोस्टाद्वारे पोस्टमॅन तुमच्या घरी आणून देईल, किंवा फार्मर आयडी असेल तर काही प्रॉब्लेम नाही, परंतु नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. यानंतरचं काम काय, तुम्हाला लँड रेकॉर्ड जे आहे, लँड सीडिंग, ते तुम्हाला यस करायचं आहे. आता लँड सीडिंग म्हणजे काय, जमीन नावावर असणे किंवा नसणे. आता जमीन नावावर असलेल्या शेतकऱ्यांना पीएम किसान किंवा नमो शेतकरीचे हप्ते मिळत असतात, हे तर तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे लँड तुमचं तहसीलमधून नो असेल तर यस करून घ्या. यानंतरचं काम काय की बाबा तुमची केवायसी झालेली आहे की नाही झाली. आता तुमची केवायसी झालेली असेल तरच तुम्हाला पीएम किसान अंतर्गत पात्र केलं जाणार, केवायसी नसेल तर तुम्हाला पीएम किसान अंतर्गत अपात्र केलं जाणार आहे. यानंतरचं मित्रांनो पुढचं काम सगळ्यात महत्वाचं ते म्हणजे तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणं गरजेचं आहे. तुमच्या जर आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला नमोचा ही हप्ता येणार नाही आणि पीएम किसानचाही हप्ता येणार नाही. ह्या चार गोष्टी पीएम किसानसाठी आणि नमो शेतकरीसाठी ह्या चार गोष्टी महत्वाच्या आहे, लँड सीडिंग, आधार सीडिंग, केवायसी आणि फार्मर आयडी. आता फार्मर आयडी या मागच्या वेळेस काय बंधनकारक नव्हतं, परंतु येणारा हप्ता जो आहे पीएम किसानचा 21वा किंवा नमोचा 8वा, याच्यासाठी तुम्हाला फार्मर आयडी तुमचं म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, किसान कार्ड तुमचं अत्यंत बंधनकारक असणार आहे. ही गोष्ट मात्र तुम्ही लक्षात राहू द्या. मित्रांनो, यामध्ये आता सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे सोशल मीडियाच्या माध्यमातून केंद्रीय कृषी मंत्री यांनी जे काही भाषण केले ते आता व्हायरल होत आहे की बाबा पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख जाहीर झाली, आता पीएम किसानचा हप्ता दसऱ्याच्या मुहूर्तावर येणार किंवा दिवाळीच्या अगोदरच येणार, असे बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होतात. परंतु याच्यामध्ये सत्यता हीच आहे की अद्यापर्यंत केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून पीएम किसानच्या 21व्या हप्त्याबरोबर किंवा पीएम किसानच्या 21व्या हप्त्या संदर्भामध्ये कुठलंही त्यांनी अपडेट देण्यात आलेलं नाही, हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आता बरेच सारे व्हिडिओ व्हायरल होतात की बाबा पीएम किसानचा जे काही हप्ता आहे येणारा तो या 2-3 दिवसामध्ये येणार, 25 सप्टेंबरला येणार, कोणी म्हणाले 26 सप्टेंबरला येणार, कोणी म्हणाले 24 सप्टेंबरला येणार. याच्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. जे व्हिडिओ व्हायरल होतात त्यामध्ये कुठलंही तथ्य नाही. अद्यापर्यंत पीएम किसानच्या 21व्या हप्त्या संदर्भामध्ये केंद्र सरकारने कुठलंही स्पष्टीकरण दिलेलं नाही, राज्य सरकारने स्पष्टीकरण दिलेलं नाही. परंतु मागे एक अपडेट आलं होतं की आपल्या महाराष्ट्र राज्यातील 60,000 शेतकरी पीएम किसान अंतर्गत वगळण्यात आलेले आहेत, त्यांना अपात्र करण्यात आलेलं आहे आणि त्यांच्या अपात्रतेचं मुख्य कारण सांगण्यात आलं होतं की त्यांची लँड सीडिंग, त्यांचा आधार सीडिंग किंवा केवायसी या तीन गोष्टी सगळ्यात महत्वाचं, या तीन गोष्टी म्हणजे मुख्य कारण. आणि त्या तीन गोष्टीमधली सगळ्यात पहिलं मुख्य कारण म्हणजे लँड सीडिंग. आता लँड सीडिंग ज्यांचं नो आहे त्यांना मात्र अपात्र केलेलं आहे. त्यांना पुन्हा जर पात्र व्हायचं असेल तर त्यांना जवळच्या तहसील कार्यालयामध्ये जाऊन त्यांचं लँड सीडिंग यस करणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्वाचं देखील सुद्धा आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख कुठल्याही पद्धतीची जाहीर करण्यात आलेली नाही, हे मात्र मी तुम्हाला स्पष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. पण ज्या वेळेस पीएम किसानच्या 21व्या हप्त्याची तारीख जाहीर होईल त्यावेळेस आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे अपडेट आहे सत्य ते मांडण्याचा नक्कीच प्रयत्न करूया. पुन्हा एकदा सांगतो, कुठल्याही पद्धतीची तारीख पीएम किसानची जाहीर झाली नाही आणि नमोचा नुकताच हप्ता आलेला आहे. ज्यांना नमोचे मागचे काही हप्ते आले नसतील तर येणाऱ्या काही दिवसामध्ये येतील. एक नवीन अपडेट आहे, ज्यांना पीएम किसानचे हप्ते थकीत आहेत त्यांचं लँड सीडिंग, त्यांचं आधार सीडिंग किंवा त्यांचं केवायसी हे सगळे कामे दुरुस्त केल्यावर त्यांना हे हप्ते येतील, अशी माहिती राज्य सरकारच्या किंवा केंद्र सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून स्पष्ट कळवण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून प्रत्येक शेतकरी बांधवाला ही खरी माहिती नक्की उपयुक्त पडेल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, मी या माहितीसह तुर्तास इथेच थांबतो. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.